A I for Marathi या चॅनलवरून हरवलेल्या व्यक्तींची माहिती प्रसारित झाल्यामुळे हरवलेल्या व्यक्ती सापडणे सोपे होत आहे. या विशेष सदरात आज आपण श्रीगोंदा तालुक्यातून बेपत्ता झालेल्या व्यक्तीबाबतची माहिती पाहणार आहोत. श्रीगोंदा येथून एक मुलगी बेपत्ता झाली आहे. मृणालिनी अशोक वाळुंज असे बेपत्ता झालेल्या मुलीचे नाव असून ती अठ्ठावीस वर्षांची आहे. छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय येथून ही मुलगी बेपत्ता झालेली आहे. वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या प्रकरणी श्रीगोंदा पोलिसात फिर्याद देण्यात आली आहे. प्रेक्षक हो, आपल्या आजूबाजूला कोणी बेपत्ता झाले असल्यास त्याकडे दुर्लक्ष करू नका. हरवलेल्या व्यक्तींविषयी कोणतीही माहिती मिळाल्यास आपण त्वरित संबंधित पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा. आपण सर्वांनी एकत्र येऊन या कुटुंबियांना त्यांच्या प्रिय व्यक्तींच्या शोधात मदत करावी. हरवलेल्या व्यक्तीसंबंधीची माहिती प्रसारित करायची असल्यास सत्तर तीस पंच्याण्णव बावीस पंचाहत्तर या नंबरवर व्हॉट्सअप संपर्क करावा. हरवलेल्या व्यक्तींची निवेदने, नाविन्यपूर्ण माहिती आणि ब्रेकिंग बातम्या पाहण्यासाठी A I for Marathi channel subscribe करा.